amaravati जिल्ह्यातल्या तिवसा नगरपंचायतीतील पाणीपुरवठा योजना गेल्या अनेक महिन्यांपासून मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. ही योजना ताबडतोब सुरू करावी आणि गेल्या 6 महिन्यांपासून मुख्यमंत्र्यांकडे या योजनेची पडून असलेली फाईल ताबडतोब मंजूर करावी अशी आग्रही मागणी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मुंबईत सभागृहात केली.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत मी अध्यक्ष महोदय सरकारचं लक्ष वेधू इच्छिते. तिवसा नगर पंचायतची पाणी पुरवठा योजना नगरपंचायत तिवसाकरता सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं फाईल सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आहे. ते 12व्या महिन्यापासून तिथे आहे. साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आपल्यामार्फत त्यांना सूचना द्याव्या आणि माझी नगरपंचायतची फाईल क्लिअर करून ती पाणी पुरवठा योजना ताबडतोबीने सुरू करावी. अख्खा उन्हाळा निघून गेला अध्यक्ष महोदय, अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ती तातडीने करावी अशी विनंती आहे.